नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटास या कंपनीच्या बोलस इकोटास याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या इकोटास गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर या संबंधित संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या बोलस इकोटासमध्ये कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या गोळ्यांमध्ये आपल्याला सॅक्रोमायसिस सर्व्हिसे दिलेले आहे, फ्रुक्टो ऑलिगोसॅकराइड दिलेले आहे, लॅक्टिक ॲसिड बॅसिलस स्पोरोजेनस दिलेले आहे. त्यासोबतच या गोळ्यांमध्ये आपल्याला ॲस्परजियस ओरॅजी दिलेले आहे, बायोटिन दिलेले आहे, त्यासोबतच DL methionine दिलेले आहे, झिंक सल्फेट, कॉपर सल्फेट आणि कोबाल्ट सल्फेट आपल्याला इत्यादी घटक या बोलस इकोटासमध्ये आपल्याला दिलेले आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया की या बोलस इकोटासचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. तर मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांची भूक कमी झालेली असेल तर त्या ठिकाणी आपण या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल, त्यामुळे आपल्या पशूंची जी भूक आहे तर ती कमी झालेली असते, तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण या गोळ्यांचा जर वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी या गोळ्यांचा अतिशय चांगला फायदा आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठलाही आजार झालेला असेल तर त्यामुळे आपले जे पशु आहेत ते बरेच दिवस चारा कमी खात असतात किंवा चारा जे आहे ते खाण्यासाठी टाळाटाळ करत असतात. तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपण जर या बोलस इकोटासचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तरीही मित्रांनो आपल्या पशूंना त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांना चारा खाण्यासाठी या गोळ्यांचा अतिशय चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे पोटासंबंधित आजार झालेले असतील तर त्यामुळे आपले पशु जर चारा कमी खात असतील तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपण या बोलस इकोटासचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पोटासंबंधित कुठले आजार झाले तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांच्या जो बॉडीचा pH आहे तो चेंज झालेला असतो, आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो मायक्रोफ्लोरा आहे तो डिस्टर्ब झालेला असतो. तर मित्रांनो, त्या ठिकाणी आपण जर या बोलस इकोटासचा वापर केला तर मित्रांनो आपल्याला अतिशय चांगले फायदे या गोळ्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतात.
त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपल्याला जर पोटासंबंधित कुठले आजार असतील, आपल्या पशूंमध्ये त्यांना भूक कमी झालेली असेल, आपले पशु चारा कमी खात असतील, तर त्या ठिकाणी आपण या गोळ्यांचा नक्की वापर करा. आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या गोळ्यांचे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण या बोलस इकोटासचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना जुलाब होत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस जुलाब होतात तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरातील जी ऊर्जा आहे ती कमी झालेली असते, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये पाण्याची जी लेवल आहे ती कमी झालेली असते, आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक कमी झालेली असते किंवा त्यांच्या पोटामधील जो हा मायक्रोफ्लोरा आहे तो पूर्णपणे डिस्टर्ब झालेला असतो. तर त्या ठिकाणी मित्रांनो, आपण जर या Ecotas गोळ्यांचा वापर केला तरीही मित्रांनो आपल्याला या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जी आवश्यक घटक आहेत ते देण्याचे काम देखील या बोलस इकोटासच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंना करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जुलाब कमी होण्यासाठी देखील या गोळ्यांचा फायदा होईल. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांचा चारा चांगल्या प्रकारे पचन होण्यासाठी, त्यांना चारा खाण्यासाठी देखील या गोळ्यांचा आपल्याला चांगला फायदा होईल. त्यासोबतच मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांना पोटासंबंधित आजार होतात किंवा त्यांच्यामध्ये जुलाबाच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात तर त्या ठिकाणी आपण अँटीबायोटिकचा वापर करतो. तर मित्रांनो, त्या अँटीबायोटिक सोबत देखील आपण जर या बोलस इकोटासचा वापर केला तरीही मित्रांनो आपल्या पशूंना अतिशय चांगले फायदे या गोळ्यांचे पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये या गोळ्यांचा ज्यावेळेस त्यांना जुलाब होत असतील किंवा आपण त्यांना कुठली इंजेक्टेबल ट्रीटमेंट असेल किंवा ओरल अँटीबायोटिकच्या बोलस असतील तर या दोन्हीही सोबत आपण या बोलस इकोटासचा त्या ठिकाणी वापर करा, आपल्याला चांगले फायदे या गोळ्यांचे पाहायला मिळतील. तसेच पशुपालक मित्रांनो, या Ecotas गोळ्यांचा वापर ज्यावेळेस वातावरण बदलामुळे आपल्या पशूंमध्ये चारा खाण्याचे प्रमाण कमी झालेले असते किंवा आपण जर आपल्या गोठ्यावरती जो चारा आहे तो जर बदल करणार असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या Ecotas गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये वातावरण बदलामुळे जे काही चारा खाण्याचे प्रमाण कमी झालेले आहे किंवा आपण आपल्या गोठ्यावरती जो चारा बदललेला आहे तर या दोन्हीही ठिकाणी या गोळ्यांचे आपल्या पशूंना अतिशय चांगले फायदे आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंमध्ये पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये चारा खाण्याचे जे काही प्रमाण आहे तर ते कमी झालेले असते. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या बोलस इकोटासचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर मित्रांनो आपल्याला अतिशय चांगले फायदे या गोळ्यांचे पाहायला मिळतात. आपल्या पशूंमध्ये त्यांचे चारा खाण्याचे जे काही प्रमाण आहे ते वाढण्यासाठी देखील या बोलस इकोटासमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर आपल्याला जर त्यांच्यामध्ये चारा कमी खाण्याच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण अवश्य या बोलस इकोटासचा वापर करा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या गोळ्यांचे पाहायला मिळतील.
त्यासोबतच मित्रांनो, आपण या गोळ्यांचा जो वापर आहे तो आपल्या ज्या लहान शेळ्या मेंढ्या असतील किंवा आपले कालवडी असतील तर या सर्व पशूंमध्ये या गोळ्यांचा जो वापर आहे तो अगदी सेफ आहे. सोबतच आपले पशु जर गाभण असतील तर त्यांच्यामध्ये देखील या गोळ्यांचे आपल्याला कुठलेही साईड इफेक्ट पाहायला मिळत नाही. मित्रांनो, या Ecotas गोळ्यांचा वापर आपण आपल्या या सर्व पशूंमध्ये अगदी सेफ करू शकतो आणि या गोळ्यांचे जे रिझल्ट आहेत ते देखील अतिशय सुंदर आहेत. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये चारा कमी खाण्याच्या समस्या असतील, आपल्या पशूंमध्ये त्यांना पोटासंबंधित आजार झाले असतील, आपल्या पशूंमध्ये त्यांचा रवंथ व्यवस्थित होत नसेल, आपल्या पशूंमध्ये त्यांना जुलाब होत असतील, आपले पशु ज्यावेळेस त्यांचे जे शेण आहे ते व्यवस्थित येत नसेल, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे काडी येत असेल किंवा दाणे येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या बोलस इकोटासचा वापर आपल्या पशूंमध्ये अवश्य करा. आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या गोळ्यांचे पाहायला मिळतील. मित्रांनो, बोलस Ecotas या गोळ्यांच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण या गोळ्यांचा वापर आपल्या मोठ्या पशूंमध्ये म्हणजे आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण रोज 2 गोळ्या याप्रमाणे 4 दिवस या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये या गोळ्यांचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण रोज 1 गोळी 4 दिवस याप्रमाणे या गोळ्यांचा डोस आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये देऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये वापरल्या जाणाऱ्या बोलस Ecotas याबाबत माहिती घेतलेली आहे. या गोळ्यांचा वापर आपण कुठे करायचा, या गोळ्यांचा डोस किती द्यायचा, या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला कुठले फायदे होतात. तर मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.